नमस्कार श्रोते हो, हरिपाठातील तेविसाव्या अभंगाचा अर्थ आज आपण पाहणार आहोत. तर आधी तेविसावा अभंग पाहू आणि मग त्याचा अर्थ. तेविसावा अभंग असा आहे: सात पाच तीन दशकांचा मेळा, एकतत्वी कळा दावे हरी, तैसे नवे नाम सर्व मार्ग वरिष्ठ, येथे काही कष्ट न लागती, अजपा जपणे उलट प्राणाचा, तेथेही मनाचा निर्धारू असे, ज्ञानदेवाजीने नामे विन व्यर्थ, रामकृष्ण पंथ क्रमी येला. पहिल्या चरणात संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की सात पाच तीन दशकांचा मेळा म्हणजे मागील कितीही दशकांचा किंवा कितीही वर्षाचा इतिहास पहा, या सर्व काळामध्ये तुम्हाला हरीच दिसेल किंवा सत्यविजय झालेलेच दिसेल. नामस्मरण किंवा हरिभक्ती हा सर्वात श्रेष्ठ आणि वरिष्ठ म्हणजे उच्च मार्ग आहे आणि यासाठी जास्त काही कष्ट लागत नाही. श्रोते हो, नामस्मरण किंवा हरिभक्ती करा म्हणजे केवळ रामकृष्ण हरी उच्चारा असं नाही. खरं नामस्मरण म्हणजे तुम्ही श्रीकृष्ण यांची भगवद्गीता, रामायण, ज्ञानेश्वरी किंवा इतर जे चांगले ज्ञान शिकवणारे ग्रंथ असतील तर त्यांचा अभ्यास करा आणि त्यामधील चांगले गुण आत्मसात करा. ही सुद्धा हरिभक्तीच आहे. जसे आपण श्वास घेतो आणि श्वास सोडतो, परंतु श्रोत्या हो, आपल्या श्वासावर आपले नियंत्रण असले पाहिजे. घाबरलं की आपला श्वास वाढतो आणि इतर वेळेस तो सामान्य असतो, परंतु या श्वासाला आपण नियंत्रित ठेवले पाहिजे असे श्रीमद भगवद्गीतेमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. आणि यावर नियंत्रण ठेवण्यासाठी मनाचा ठाम निर्धार लागतो. त्याच प्रकारे आपण हरिनामाच्या मार्गावर चालायचा निर्धार केला पाहिजे. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, नामाशिवाय किंवा हरिभक्तीशिवाय जगणे आता मला व्यर्थ वाटते, त्यामुळे मी आता राम आणि कृष्ण यांनी सांगितलेल्या मार्गावरच चालतोय.